नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
मनात आलं म्हणजे विधिमंडळाचं अधिवेशन घेता येत नाही, त्यासाठी एक प्रोसेस असते. मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी लागते. त्यानुसार 20 तारखेला अधिवेशन होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्यामुळे आम्ही नाराज नाही, कारण त्यांनी एक आंदोलन उभं केलंय. माझी विनंती आहे की जरांगे पाटील यांनी तब्येतीची काळजी घेऊन आंदोलन करावं. मराठा समाजाला टिकणारं आंदोलन देणारं हे आधीच मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे. नारायण राणे यांनी जे जरांगे पाटील यांच्याबद्दल बोलले आहे ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे, असं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलं आहे. यावेळी ते कोल्हापूरमध्ये माध्यमांशी संवाद साधत होते. राज्यसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार काल जाहीर करण्यात आले. महायुतीचे घटक पक्ष भाजपाने 3, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा 1 असे 5 उमेदवार जाहीर केले आहेत. तर महाविकास आघाडीतून काँग्रेसकडून 1 उमेदवाराचे नाव जाहीर करण्यात आलं. महायुतीमधील भाजपाकडून अशोक चव्हाण, मेधा गाडगीळ आणि डॉक्टर अजित गोपचडे यांना उमेदवारी देण्यात आली असून राष्ट्रवादी अजित पवार गट प्रफुल्ल पटेल यांचं नाव जाहीर करण्यात आलं. धक्कादायक म्हणजे प्रफुल्ल पटेल यांच्या राज्यसभा खासदारकीची 3 वर्ष बाकी आहे, त्यानंतरही त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील पुन्हा आपल्या मागण्यांसाठी उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस आहे. याच दरम्यान त्यांनी केलेल्या एका वक्तव्यावर भाजप नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सडकून टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महाराष्ट्रात सभा होऊ देणार नाही असा इशारा दिला आहे. त्यांच्या या वक्तव्यावर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी संताप व्यक्त केला आहे. नारायण राणे यांनी ट्विटरवर भूमिका मांडली आहे. त्यांनी मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी त्यांना त्या जागेवरून हकलून दाखवा असं प्रति आव्हानच नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलं आहे. नारायण राणे यांच्या टीकेला आता मनोज जरांगे पाटील काय प्रत्युत्तर देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.